Praise the Lord. Hallelujah. आपण आहोत डोंगरावरील चर्चमध्ये. Hallelujah. Praise the Lord. एक वचन वाचूया आपण. मत्तय शुभवर्तमान याचा 5वा अध्याय. तेव्हा लोकसमुदायास पाहून तो डोंगरावर गेला व खाली बसल्यावर त्याचे शिष्य त्याच्याजवळ आले. मग तो तोंड उघडून त्यांना शिकवू लागला. Hallelujah. Praise the Lord. मत्तय शुभवर्तमान याचा 5वा अध्याय आहे, डोंगरावरलं प्रवचन. Praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्त 2000 वर्षापूर्वी आला. हालेलुया. आणि तो प्रवचन देत होता. हालेलुया. आणि 2000 वर्ष होऊन गेलेले आहेत, तरी प्रभू येशूने दिलेलं प्रवचन, त्याचं वचन आज पण जिवंत आहे. हालेलुया. त्याचं वचन आम्ही रोज आणि रोज वाचणं आवश्यक आहे. हालेलुया. योहान शुभवर्तमानाच्या पुस्तकामध्ये वचन सांगतं की तो शब्द होता आणि शब्द देही झाला आणि तो आम्हामध्ये आला, त्याने आम्हामध्ये वस्ती केलेली आहे. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त जर आमच्यामध्ये राहावा ही आम्हा प्रत्येकाची इच्छा असेल तर आम्ही रोज आणि रोज देवाचं वचन ऐकणं आवश्यक आहे. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त 2000 वर्षापूर्वी ज्यावेळेस प्रवचन द्यायचा, इथे वचन सांगते की लोकांचे थव्यांच्या थवे त्याच्या मागे यायचे वचन ऐकण्यासाठी. हालेलुया. आजही आमचं मन प्रभूचं वचन ऐकण्यासाठी तहानेलं पाहिजे, भुकेलं पाहिजे. हालेलुया. कारण प्रभूचं वचन आमच्या जीवनामध्ये कार्य करणार आहे. हालेलुया. प्रभूची इच्छा आहे की आम्ही त्याचं वचन ऐकावं, त्याचं वचन स्वीकारावं. हालेलुया. त्या वचनाच्या द्वारे प्रभू आम्हाला आशीर्वादित करणार आहे. हालेलुया. प्रभूचं वचन आमच्यासाठी कार्य करणार आहे. Praise the Lord. म्हणून जगापासनं, लोकांपासनं आम्ही आमचं लक्ष बाजूला करूया आणि आमचं पूर्ण लक्ष आम्ही देवाच्या वचनात लावूया. Hallelujah. Praise the Lord.